अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वराशी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाच्या आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. तुळशीहार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशीहार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्वे सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशीहार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधईल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिशी गाती. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समान, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरिहा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिशे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होये. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. कैशेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगाराये निवांत शिन शिवाया.
सायास करीशी प्रपंचे दिननिशी, हरीशी न भजशी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तृणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसे. मोक्षरेखे आला भाग्येवी नटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिशे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्ताशी. नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त, हरीशी न भजशी दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैचा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा शिरपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैटा कैसेनी होये. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धारती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हारी. हरी उच्चारणी मंत्र हा अगाध, पळे उत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्य मित हरिपाठ जयाशी, कळी काळ तयाशी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्षे. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, क्षमदमावरी हरी झाला. सर्वागटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठी नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयाशी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कृती मुखी जरी गाये, पवित्रची होय देह त्यांचा. तपाचे सामर्थ्ये तपेनिला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगुड गम्ये ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंशे पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविना सौजन्ये नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थाटन.
मनोमार्गी गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्रवला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण सुरतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवंतची ठेले, भरमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमकुळे गोत्र वर्जी येले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविन जन्म नरकची पै जाना, यमाचा पाहुना प्राणी होये. ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशंकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हारी. तैसे नोहे नाम सर्व मार्ग वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. आज पाजपणे उलट प्रणाचा, येथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेव चिन्हे नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ कर्मी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वागटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाके रे संदेह, रामकृष्णी धाव नित्य फोडी. जातवित गोत कुळशिळा मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, तेने वैकुंठी भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरि उच्चारुनी पाहे मोक्षे सदा. नारायण हरि उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदाशी, ते जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केला आशे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सद्गदा जपे आधी.
नामाप्रते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया यर जार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सबडी लपू नको. तीर्थवर्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लागती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन अनिक असता पै साधन, वाहतशे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे श्रव्याहुनी, शहाणा तो धनी घेतो तेथे. लागती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधी एल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. इति ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ समाप्त.